नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी डॉक्टर शुभांगी नारकर. आपण मागच्या व्हिडिओमध्ये थ्रिप्स म्हणजे काय ह्याच्याबद्दल माहिती घेतली होती. आता ह्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत थ्रिप्स आपल्या पिकाचं कशा प्रकारे नुकसान करतो ह्याच्याबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. आता मागच्या व्हिडिओमध्ये जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की थ्रिप्स जो आहे तो एक रसशोषक कीड आहे आणि ती काय करते, डायरेक्टली आपल्या पानामधून किंवा फळामधून डायरेक्टली रस न शोषता ती पहिल्यांदा काय करते, आपल्या पानांना किंवा आपल्या फळांना इजा करते, खरवडती आणि त्याच्यानंतर रस शोषून घेते. आता हा रस शोषून घेते म्हणजे काय करते, तर ती आपल्या झाडामधलं हरितद्रव्य खाऊन घेते. आता हरितद्रव्य म्हणजे आपल्या झाडाचं अन्न आहे आणि झाडांची पानं म्हणजे आपल्या झाडाचं स्वयंपाकघर आहे, जिथं आपली झाडं त्यांचं अन्न तयार करतात. मग आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की हा तो थ्रिप्स आहे तो कवळ्या पानांवरती, कवळ्या शेंड्यांवरती, फुलांवरती, कवळ्या फळांवरती तो अटॅक करतो. आता जर कवळी पानं म्हणजे झाडाचा शेंडा चालत असतो, कवळी पानं म्हणजे काय, झाडाचा शेंडा चालतो. जर शेंडाचा झाडाचा स्टॉप झाला तर झाडाची ग्रोथ जी आहे ती स्टॉप होती. आणि थ्रिप्स जो आहे हा थ्रिप्स येण्यासाठी कुठल्याही प्रकारचं झाडाचं वय त्याच्यासाठी महत्त्वाचं नसतं. थ्रिप्स हा तुमच्या लागवडीनंतर पंधरा दिवसापर्यंत लगेच तो अटॅक पण करू शकतो, कारण की जेवढं तुमचं झाड कवळं आहे तेवढं त्याला खाण्यासाठी, अटॅक करण्यासाठी त्याला सोपं जातं. आता फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला एक उदाहरण देते. आता जर समजा आजारी जर पडायचा असेल, एक थोडक्यात उदाहरण म्हणजे कोरोनाचं घेऊयात आपण. जर कोरोना जर व्हायचा असेल तर कोरोना पहिल्यांदा कुणाला होतो, जी आपली लहान मुलं आहेत. आता मी आणि माझा मुलगा आहे, तर माझ्या आणि माझ्या मुलांमध्ये जर आपण बघितलं तर कोरोनामध्ये पहिल्यांदा सर्वात लवकर इन्फेक्शन कोणाला होणार आहे, माझ्या मुलाला होणार आहे. कारण की माझा मुलगा वयाने लहान आहे, तो आत्ता फक्त सात वर्षाचा माझा मुलगा आहे. मग सात वर्षाच्या माझ्या मुलाला पटकन कोरोना होईल, कारण त्याची इम्युनिटी पॉवर कमी असते आणि त्याच्याकडं जी प्रतिकारशक्ती आपण म्हणतो ती प्रतिकारशक्ती जास्त नसल्यामुळं जास्तीत जास्त रोगांना बळी कोण पडणार आहे, तर माझा मुलगा पडणार आहे, कारण की तो इमॅच्युअर आहे अजून. तसंच आपलं जर झाड बघितलं तर आपलं झाड पहिल्या तीस ते पंचेचाळीस दिवसांपर्यंत एकदम नाजूक अवस्थेमध्ये असतं आणि तिथंच काय होतं, सगळ्यात अगोदर जो आहे तो थ्रिप्सचा किंवा विविध कीड किंवा रोगांचा अटॅक होतो. तर अशा प्रकारचा अटॅक झाल्यानंतर आपलं जे झाड आहे ते कमकुवत बनतं आणि झाड कमकुवत बनल्यामुळं त्याची जी ग्रोथ आहे, व्हिजिटेटिव्ह ग्रोथ, सगळ्यात महत्त्वाचं पहिल्यांदा आपल्याला काय असतं, व्हिजिटेटिव्ह ग्रोथ. व्हिजिटेटिव्ह ग्रोथ म्हणजे काय, फांद्या भरपूर फुटल्या पाहिजेत, जेवढ्या फांद्या फुटतील तेवढी फुलधारणा चांगली होईल. जर फुलधारणा व्हायची असेल तर त्याची व्हिजिटेटिव्ह ग्रोथ होणं फार महत्त्वाची आहे. मग व्हिजिटेटिव्ह ग्रोथ होण्यासाठी शेंडा चालला पाहिजे, झाड आपलं उंच झालं पाहिजे, त्याच्या वेगवेगळ्या फांद्या फुटल्या पाहिजेत त्याला. मग हे स्टॉप करण्याचं काम कोण करतं, तर थ्रिप्स करतं.
आणि जसं तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं की थ्रिप्स जो आहे तो व्हायरसला घेऊन येतो आणि जर व्हायरस जर पटकन आला तर मग आपली ग्रोथ एकदम स्टंट होती. स्टंट म्हणजे काय की जी आपल्या झाडाची ग्रोथ आहे ती खुंटती आणि आपल्या झाडाची वाढ खुंटल्यामुळं आपल्या झाडाची जी वाढ व्हायला पाहिजे ती वाढ होत नाही. त्याच्यामुळे जी आपली फुलधारणा व्हायला पाहिजे, फळधारणा व्हायला पाहिजे ती होत नाही. मग अल्टिमेटली आपल्या उत्पादनामध्ये घट होती आणि उत्पादनामध्ये घट झाली की आपल्या इकॉनॉमीवरती त्याचा इम्पॅक्ट होतो. त्याच्यामुळं थ्रिप्स ही अतिशय महत्त्वाची कीड आहे आणि ती आपल्या इकॉनॉमीवरती, आपल्या पैशावरती अल्टिमेटली त्याचा इम्पॅक्ट होतो. त्यामुळं थ्रिप्सला वेळेत कंट्रोल करणं फार इम्पॉर्टंट आहे. आता त्याच्यानंतर दुसरं महत्त्वाचं काय करतो थ्रिप्स की जर समजा आपल्या फळांवरती किंवा आपल्या कुठल्याही प्रकारच्या विविध प्रकारच्या ज्या भाजीपाला आहेत, ज्याच्यामध्ये तुम्ही मिरची घ्या, त्याच्या सिमला मिर्च असेल आपली किंवा आपलं वांगं असेल किंवा साधी मिरची असेल, ह्याच्यावरती पण जर बघितलं तर तो खरवडतो आणि तो खरवडल्यामुळं काय होतं, त्याची मार्केट व्हॅल्यू जी आहे ती मार्केट व्हॅल्यू त्याची झिरो होती. जर डाळिंबामध्ये जर तुम्ही बघितलं असेल तर डाळिंबामध्ये, द्राक्षामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये ह्यांचे आपल्याला खरवडे दिसतात. त्याच्यामुळं तशा प्रकारची द्राक्षे किंवा तशा प्रकारची फळं एकतर काढून फेकून द्यायची किंवा त्याला मार्केट व्हॅल्यू जिथं आपल्याला दहा रुपये मिळणार आहे तिथं आपल्याला दोनच रुपये घेऊन संतुष्ट राहावं लागतं. का? कारण की जो ग्राहक वर्ग आहे तो ग्राहक वर्ग पण अशा प्रकारच्या खरवडे असलेल्या, अशा प्रकारच्या खुणा असलेल्या ज्या काही फळं आहेत किंवा ज्या काही भाजीपाला आहेत त्या भाजीपालांना तो स्वीकारत नाही. त्याच्यामुळं त्याला मार्केट व्हॅल्यू मिळत नाही. दुसरं महत्त्वाचं म्हणजे की थ्रिप्स आल्यानंतर जी आपली पानं आहेत ते अशी बोकडल्यासारखी होतात आणि कप होतात. त्याच्यामुळं तिथं व्यवस्थितरित्या जे फोटोसिंथेसिस आहे ते फोटोसिंथेसिस प्रकाश संश्लेषण प्रक्रिया प्रॉपर होत नाही. त्याच्यामुळे आपलं झाड परत एकदा कमकुवत होतं. तर त्याच्यासाठी आपल्याला जर वेळेत जर आपण थ्रिप्सला कंट्रोल केलं तर अशा प्रकारच्या येणाऱ्या ज्या वेगवेगळे जे चॅलेंजेस आहेत ते वेगवेगळे चॅलेंजेस आपल्याला येणार नाहीत. त्याच्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे ट्रॅप आपण लावले पाहिजेत. निळे पिवळे ट्रॅप लावा, फोरोमनचे ट्रॅप लावा, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मशागत आपण केली पाहिजे. तर आणि वेगवेगळ्या प्रकारचे जे काही ड्रेंचिंग आहेत तर तुम्ही ड्रेंचिंग पण इन्सेक्टिसाइड्स वगैरे आपण करू शकतो. त्याच्यामुळे थ्रिप्सला जो आहे तो आळा बसतो. आता जो थ्रिप्स आहे तो फुलांमध्ये पण येतो बरं का. जी लोकं फुल शेती करतात, गुलाबाची शेती असू दे, जरबेराची शेती असू दे, ह्याच्यामध्ये पण थ्रिप्स फार मोठ्या प्रमाणामध्ये घात करतो. फुलांची जी मार्केट व्हॅल्यू आहे ती मार्केट व्हॅल्यू तो कमी करतो. त्यामुळं थ्रिप्सला वेळेत कंट्रोल करणं फार इम्पॉर्टंट आहे. आणि ते कसं कंट्रोल करायचे, कुठकुठल्या प्रकारचे आपण स्प्रे घेतले पाहिजेत, काय केलं पाहिजे, ह्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.
तर आत्ता ह्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच आपण समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे की थ्रिप्स आपल्या झाडाला कशी इजा पोचवतो, त्याचं फोटोसिंथेसिस, त्याचं अन्नद्रव्य बनवण्याची प्रक्रिया तो कशी मंदावतो, कशी कमी करतो, त्याच्यामुळे तो व्हायरस घेऊन येतो. व्हायरससाठी जर वाहक म्हणून कोण फार मोठ्या प्रमाणामध्ये काम करत असेल तर तो म्हणजे थ्रिप्स करतो. तर अशा वेगवेगळ्या प्रकारची माहिती ह्या व्हिडिओमध्ये आपण घेतलेली आहे. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you so much. धन्यवाद.